नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण ग्राउंड फुल झालेलं आहे. जवळपास साडेसातशेची टोटल आवक आहे. सव्वीस लाईन ट्रॅक्टरच्या आणि चार लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. साडेसातशेपर्यंतची आवक आहे. काही बाहेर लागलेले आहे ट्रॅक्टर. बघूया आजचे कसे बाजारभाव असते. कालचे जर बघितले तर अकराशे ते साडे तेराशेपर्यंत मार्केट होतं चांगल्या कांद्याला आणि गोल्टीला आठशेपर्यंतचं होतं. बघूया आजचे कसे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन, पहिलंच गाडी आहे. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो काका कांदा? किती? अकराशे एक्कावन्न. अकराशे एक्कावन्न, one thousand one hundred fifty one rupees. Size बघू शकता, साठ पासष्ट साईज आहे. कुठले हो काका? मातेवाडी. कोणतं बियाणं आहे?
बोलत
सोना फुरसुंगी. बरं, अकराशे एक्कावन्न. आपली काय गेली दादा? किती?
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर. बरं, काय भाव गेले हो?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी. साठ पासष्ट साईज आहे. नऊशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
खेडगाव.
खेडगाव. कोणतं बियाणं?
हा, पुन्हा फुरसुंगी.
कोणतं बियाणं आहे? पुन्हा फुरसुंगीचं. नऊशे ऐंशी रुपये. नऊशे ऐंशी, नाईन हंड्रेड एटी रुपीज. काय भाव गेले हो?
अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस गेलेले. साईज बघू शकता, साठ पासष्ट साईज आहे सगळी. कुठला आहे कांदा?
वर्दडी.
कुठले?
वर्दडी वर्दडी.
वर्दडी. कोणतं बियाणं आहे हो? येलोरा. अकराशे सव्वीस ना? One thousand one hundred twenty six rupees. गोल्टी काय भाव गेले हो? आठशे साठ. बरं, गोल्टा आहे आठशे साठ, मीडियम साईज. कुठला आहे कांदा?
मुळाने.
मुळाने. बरं, आठशे साठ. काय भाव गेले हो दादा? अकराशे. कुठला आहे कांदा आपला?
गोवानी पाडा.
बरं, कोणतं बियाणं? बियाणं. बरं, झालं. अकराशे ना?
प्रसाद.
प्रसादचं का? बरं, प्रसादचं बियाणं आहे. अकराशे रुपये गेलेलं आहे. One thousand one hundred rupees. काय भाव गेले?
हजार रुपये.
हजार. कुठले कांदे?
कोकणगाव.
कोकणगाव. काल होते का?
काल नव्हते, आजच पहिला दिवस.
बरं, हजार रुपये. हे काय गेले का हो?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा?
वीस पाडा.
चिंचपाडा. अकराशे. कोणतं बियाणं आहे का बाई?
पुन्हा पर्सेंटेज बर अकराशे रुपये गेलेला आहे. साईज बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम, अकराशे रुपये गेले. गोल्टी नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी.
बर, गोल्टी उन्हाळ्याची. काय गेले हो?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाडा. काल होते का? काल होते. काल किती गेले होते?
काल बाराशे पाचशे.
बाराशे पासष्ट. आज तेराशे पंचवीस गेलेले. उन्हाळ्याच आहे. काय भाव गेले हो?
बारा एक्क्याऐंशी.
बारा एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? कोणतं बियाणं? प्रसाद. बाराशे एक्क्याऐंशी. काल होते का? काल होते. काय भाव गेले?
एक हजार एक.
एक हजार एक. मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाडा. एक हजार एक. काय भाव गेले हो?
अकरा पंचेचाळीस.
अकराशे पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? चिंचपाडा. अकराशे पंचेचाळीस. One thousand one hundred forty five rupees. Size बघू शकता, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. उन्हाळे. काय भाव गेले काका कांदे?
नऊशे एक्केचाळीस.
नऊशे एक्केचाळीस. कुठले कांदे? कोराटे. नऊशे एक्केचाळीस. कोणतं बियाणं हो?
घरगुती होत.
घरगुती. बर. आपले काय भाव गेले? अकराशे. कुठले कांदे? लोणवाडी. अकराशे रुपये गेलेले. काय भाव गेले काका?
तेराशे साठ रुपये.
तेराशे साठ. बरं. कोणतं बियाणं हो?
जेवण करते.
ओमकार. कुठले कांदे?
राजा.
राजापूर. तेराशे साठ. One thousand three hundred sixty rupees. उन्हाळे बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले दादा हे? तरी नाही इथं. काय भाव गेली? किती गेले?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. कुठले कांदे?
पाचरी होईल.
पाच एक हजार ऐंशी. उन्हाळे. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. बर. ते किती गेले होते काल?
हो. काल एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर. एक हजार ऐंशी गेले ना? बर. आपले किती गेले?
अकराशे रुपये.
अकराशे.
हा.
कुठला आहे कांदा?
सातूर सुरगाणा तालुका.
सुरगाणा. अकराशे रुपये गेलेले. Super quality. काय मार्केट परिस्थिती काय वाटते?
मार्केट परिस्थिती नाही चांगली, पण डाऊन आहे ना, डाऊन आहे सध्या.
परवडतंय का? हा, डाऊन आहे ना?
हा.
बरोबर. किती किलोमीटर पडलं तुम्हाला?
आमचं साठ किलोमीटर पडतं.
साठ का? बरं, एवढे लांबून आल्यावर एवढा भाव नाही परवडत ना?
बघू पुढं. आला आला गॉगल आला तुझा. उन्हाळे काय भाव गेले? अकराशे. कुठला आहे कांदा? कोणतं बियाणं? घरगुती का? अकराशे. Sheti Katta. काय भाव गेले? एक हजार. कुठले आहे कांदे? कुठ? मानोरी. बर, मानोरी. पन्नास गेलेले. काय परवडतं का नाही?
मग आता काय करणार?
हा, <laughs>
नाही पेक्षा बरं आहे हा, नाही पेक्षा बरं आहे काय आता.
मार्केट डाऊन आहे फुल. हा, बरोबर. शेतकऱ्यांना अपेक्षा होती या वर्षी मार्केट राहील असं मागच्या वर्षी सारखं. बरोबर. एक हजार पन्नास. उन्हाळी सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल, चोपडा एकदम. काय भाव गेले हो?
साडेचार.
साडे तेराशे. कुठले कांदे?
अरे का
आडगाव. साडे तेराशे. कोणतं बियाणं आहे?
यांना काय ते दुकानचं ते कोणतं दुकानचं चांगलं होतं.
परवडतंय की नाही एवढ्या भावात?
हा,
एवढ्या भावात परवडत?
काय किती आता तुम्हालाच माहित, मजुरी नाही काढता काय राहणार ते.
<laughs> बरोबर. आज सरासरी परत डाऊन आहे आज थोडं मार्केट. उन्हाळे काय भाव गेले दादा कांदे?
बाराशे एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न. कुठला आहे माल?
कसबे सुकेणे.
कसबे सुक्याने. कोणतं बियाणं?
पुन्हा पडतो.
पुन्हा पुरशी. बाराशे एक्कावन्न, one thousand two hundred fifty one rupees.
एक्कावन्न.
काल होते का?
मग कालचा व्हिडिओ का आला नाही?
आला ना, आला ना.
कुठं आला तुम्ही टाकला?
मग
कोणत्या टाकेल?
Sheti Katta चॅनलवर बघा ना.
बर बर.
हा. काल काय किती गेले ते?
काल तेरा चौदा
तेरा चौदा. बर. उन्हाळे का लाल? उन्हा ओलसर माल आहे. काय भाव गेला? बाराशे पंच्याण्णव. कुठला आहे माल हो?
धागोर जरी मातोरी.
धागोर. कोणतं बियाणं आहे? बाराशे पंच्याण्णव, one thousand two hundred ninety five rupees. उन्हाळे काय भाव गेले काका आज?
अकराशे पंचवीस रुपये गेले आज.
अकराशे पंचवीस.
आज जरा पंधरा रुपये जास्त, काल तीन रुपये जास्त गेलो होतो.
बरं, पंधरा रुपयानं वाढले. <laughs> काल तीन रुपयानं वाढले होते.
हा, आज जरा पंधरा रुपये जास्त गेले.
बरं, अकराशे पंचवीस रुपये गेलेले आज. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. उन्हाळ्याच आहे, उन्हाळा मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
एक हजार तीस.
एक हजार तीस. कुठले हो कांदे? दीक्षी. कोणतं बियाणं?
बरं, एक हजार तीस ना. उन्हाळे काय भाव गेले हो?
अकरा साठ.
अकराशे साठ. कुठले कांदे? चांदवड. अकराशे साठ. बघू पुढं आता. उन्हाळे काय भाव गेले हो?
एक हजार एक.
एक हजार एक. कुठला आहे कांदा?
येतो ना, जाळा नाही ना.
कोराटे.
कोराटे. एक हजार एक. कोणतं बियाणं होतं?
हे घरगुती.
घरगुती. बरं, क्वालिटी बघू शकता.
बर, चालेल, बघ.
एक हजार एक, वन थाउजंड वन रुपीज. उन्हाळ्याच आहे.
एवढं एवढ्या बाहेर.
काय भाव गेले आज? अकराशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? मोवाडी. काल किती गेले होते?
नव्याण्णव.
अकराशे नव्याण्णव. आज अकराशे पंच्याहत्तर. काय मार्केट परिस्थिती कशी वाटते, परवडतंय का नाही?
आहे तीच लेवल करून चालले.
हा ना, आज सरासरी थोडी कमी वाटते.
चांगली नाही का? आज कमी दररोज.
उन्हाळी चोपडा माले. काय भाव गेले काका हे? अकराशे. बरं, तुम्ही कुठले? मोडीचं. अकराशे रुपये. बरं, उन्हाळी काय भाव गेले हो?
अकराशे पाच.
अकराशे पाच. कुठला आहे कांदा? धपूळ, चांदवड धपूळ. अकराशे पाच. कोणतं बियाणं होतं? घरचं. अकराशे पाच गेलेलं आहे. बघू शकता quality. One thousand one hundred five rupees. Gold आहे. काय भाव गेलो?
नऊशे हे आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव. नऊशे एक कमी. Eight hundred ninety nine rupees. गोल्टी उन्हाळी. आपले किती गेले?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. बरं, हजार ऐंशी गेलेले. गोल्टी काय भाव गेले हो गोल्टी?
ते नऊशे सात.
नऊशे सात. Nine hundred seven rupees. उन्हाळे सुपर रेड कलर. काय भाव गेले हो?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? मसरूळ. कोणतं बियाणं? तेराशे पंचवीस. One thousand three hundred twenty five rupees. उन्हाळ्याचे ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? तेराशे एकसष्ट. बरं, तेराशे एकसष्ट. एकच माल आहे का? बरं, तेराशे एकसष्ट. हा तेराशे पंचवीस. एकच माल आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. लय दिवसांनी आज.
लय दिवसांना आता काय उन्हाळा एवढे नाही राहते ना आमच्याकडे.
हा ना,
क्वचित राहते.
हा हा. काय गेले?
हे गेले ना अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी. बरं,
बाजार रोड जाऊन सुद्धा काय परवडत नाही यायला, लांबून यावं लागतं.
डाऊन आहे ना? हा ना, साठ किलोमीटर आहे ना.
साठ किलोमीटर.
अकरा.